हे जे वळण लागलं आपल्या गावाला, हे विचित्र लागलेलं. गावामध्ये वचक कोणाचं राहिलं नाही असं मला वाटायला लागलं बरं का. घेऊन जाऊ.
त्याने तुला बोलावलं होतं ना, त्याचं नाव इथं तू सांग. तर कोणी तुला सांगितलं का संध्याकाळी तिथं गाड्या लागात्या आणि संध्याकाळी ते लोक कोण पैसे घेत असतील, हे तुला कोणी सांगितलं आणि त्याचं नाव इथं सांग.
अभय विकास तुला सांगतो, तू शांत पाहिजे, नाही मी तुला अध्यक्ष परवानगी बाहेर काढून देऊ.
काय म्हणले, तुला ऐकत नाही होय बाहेर, मी अध्यक्षाला सांगून काढीन, तुम्ही काढू शकता.
अधिकार नाही तो.
आता हे सगळं सगळं बरोबर आहे, पण हा जर प्रकार हे पोरांचं पुढं जर वाढला तर हे सगळे पैशावाले पोरं आहे. आणि जरा पुढारींनी विनंती करतो, तुम्ही जे आपसात 7-8-10 जण आहे ना, हे उद्योग करू नका. कोणते उद्योग, कोणते उद्योग, कोणते उद्योग? पोलीस स्टेशनवर जाणं, संस्थांना दम देणं, नगरपालिकेला जाऊन त्या साहेबाला देणं. अरे तुमच्यापेक्षा लय आकलीवान माणसं आहे तिथं, तुम्ही काहीच नाही आहे. कोण जास्त शिकेल सांगा बरं तुमच्यामध्ये? अरे तुमच्यापेक्षा लय आकलीवान माणसं आहे तिथं, तुम्ही काहीच नाही आहे. यांच्या बुद्धीची आणि यांच्या बुद्धीची जर तुलना केली, हे कुणीकडे आहे आणि त्याच्या मागं तुम्ही हिंडायचं कशाला? तुम्हाला आकली तरी आहे का?
नाना भाऊ, संध्याकाळची गाडी ना नाना भाऊला नाही दिसली, ती दुसऱ्याला दिसली. ते दुसऱ्याला ज्याने तुला बोलावलं होतं ना, त्याचं नाव इथं तू सांग. तर कोणी तुला सांगितलं का संध्याकाळी तिथं गाड्या लागात्या आणि संध्याकाळी ते लोक कोण पैसे घेत असतील, हे तुला कोणी सांगितलं आणि त्याचं नाव इथं सांग. कोणी अर्ज करायला लावलं त्याचं नाव इथं सांग. अरे पण नाही नाही.
आजच्या मिटिंगचे अध्यक्ष अभय भाई शेळके पाटील. अभय विकास तुला सांगतो, तू शांत पाहिजे, नाही मी तुला अध्यक्ष परवानगी बाहेर काढून देऊ. अधिकार नाही तो, पण शांत पाहिजे थोडं. सगळे ऐकू राहिले. शिवाजी भाऊ काय बोलले ऐकलं तू? ऐकलं पाहिजे ना थोडं, शांत धर ना. हे काय गावकट्टा आहे का? का चावडी आहे? आजच्या मिटिंगचे अध्यक्ष.
बाबा मी असं समजतो, हे सर्व आपले शिर्डी गावचे सगळे प्रमुख इथं आहेत, म्हणून दुसरा विषय मी बोलतो. हे जे तुमचं चाललं नाही, हे काय आज नाही, मोबाईलवर सुद्धा येऊ राहिले.
मी ऐकतो, रोज पाहतो मोबाईल, जरी राजकारणात मी नसलो तरी पण हे जे वळण लागलं आपल्या गावाला विचित्र लागलेले. आतापर्यंत मी मिटिंगा पाहिल्या, सोसायटीच्या पाहतो, कारखान्याच्या पाहतो, किंवा आम्ही घडवल्या झाल्या, अशी अशी मिटिंग आणि अशी पद्धत कुठंच नाही. कोणत्या कोणत्या ठिकाणी जा तुम्ही, विषय कसे वाचले पाहिजे, मिटिंग आहे काही पोरखेळ आहे का, घरी घरी बसल्यासारखे हा जे उद्योग चालला याला कारणभूत आपणच आहे. आणि याला नेतृत्व राहिलं नाही, गावामध्ये वचक कोणाचं राहिलं नाही असं मला वाटायला लागलं बरं का. येऊन जाऊन येऊन जाऊन काय होऊ राहिलं, आपले लोक काय करू राहिले आता. हे काय ना, तुम्ही आता जे नवीन पुढारी मी पाहू राहिलो, मोबाईलमध्ये रोज पाहतो, कायम पाहतो, हे काय करतात, याला फक्त 3 जागा भांडायला आहे. एक पहिली नगरपालिका, तिथं वाद उद्योग करायचे, दुसरं पोलीस स्टेशनवर जायचं, आणि तिसरं संस्थान एक आहे. हे यांचं खुराक झालं, म्हणजे भांडणाची जागा. आणि हे जे शिकवलं या पुढारीने, नवीन पुढारी यांना मी बोलतो, तुम्ही जे हे शिकवलं त्याचं हे फळ आहे. आज जे हे नवीन पोर, आज हे नवीन पोर हातात बाहेर गेले, तुम्ही उभे राहून सांगता अरे थांब बैस खाली, ऐकत नाही. काय याला कारण काय झालं? पूर्वी आम्ही एक दोनच असायचो, भाऊपुरात एकटाच असायचा, सगळं गाव शांत बसत होतं. का नाही तुमच्यात ही ताकद? तुम्ही काय चुका केल्या हे नीट तुम्ही एकदा तुमचे तुम्ही सुधरा. अरे हे काय वळण लावलं? आणि याचा प्रकार सांगतो मी आता. हे तुमचे तुम्ही काय म्हणले, तुला ऐकत नाही होय बाहेर, मी अध्यक्षाला सांगून काढीन, तुम्ही काढू शकता. आता हे सगळं सगळं बरोबर आहे, पण हा जर प्रकार हे पोरांचं पुढं जर वाढला तर हे सगळे पैशावाले पोरं उद्या बंदुकी आणतील, उद्या बंदुकी आणतील तुम्हाला. हे वळण पूर्ण बंद करा, हे सगळं बंद करा तुम्ही. या नगरपालिकेवर मोर्चा नेऊ नका, काय नका, करणारे तुम्हीच. हा, आणि पोलीस स्टेशनवर जायचं काही कारण नाही, तिथं मोठमोठे अधिकारी बसलेले, तुम्ही अक्कल शिकवायचं तिथं काय काम नाही. तुमच्यापेक्षा तुम्हाला तुमचे घर सांभाळता येत नाही आणि तुम्ही तिथे जाता. ते संस्थान आहे, संस्थांमध्ये कलेक्टर लेवलचे 4-5 जण आहेत, तिथं तिथं अक्कल शिकवायला जाते. अरे तुमच्या घरी पहा ना तुम्ही, तुमच्या घरी पहा म्हणजे, तुमच्या घरी पहा म्हणजे हे पोरं बिघडले, हे तुमचं पाहून तिथे मारामारी करतील, पिस्तूल घेऊन जातील, अटक होईल, जेलमध्ये जातील, बर्बाद होतील. हे काय चाललं काय? मी सगळ्यांनाच विनंती करतो, तुम्हाला सुद्धा, हे कोणाचं ऐकू नका बाबू, शांत राहा, शांत राहा.
तुम्ही उद्योग वाढवू नका, डोक्याला खुराक करू नका. करायचं तर घरी घरी धंदे करा. राजकारण हे काही सोपं नसतं. आता राजकारण मी खेळलो, तुम्ही नवीन आहात, तुम्हाला कसं फसवायचं हे आम्हाला माहिती. तुम्हाला कुणीकडून कसं नादी लावायचं, कुणीकडे काय करायचं ते या या राजकारणात तुम्ही पडू नका. आणि आता एक मोबाईलवर सकाळी मी पाहिलं, एक जणांनी असं म्हणलं की बा गावामध्ये एक तर धंदे नाही, पॅसेंजर कमी येऊ राहिले, हे सगळं जे विचित्र झालेलं आहे. तर याला कोणतरी वाली व्हा, कोणतरी गावातले एकोपा करा, शांत राहा जरा. तुम्हाला पैसे आले म्हणजे लय माजायचं काही कारण नाही, लय माजायचं आणि हे चुकीचं आहे. हे सगळ्यांनी नीट घ्या ध्यानात, नाही तर तुम्ही एकमेक बंदुकी आणून मरणार आहे किंवा जेलमध्ये जाणार आहे, काही होणार नाही तुमचं. कशाला कशाला तुम्ही एवढे उद्योग करू राहिले?
वास्तव मांडलं, वास्तव.
अहो बापू झाले, तुम्ही जे राजकारणी म्हणतात, मी तर तुम्हाला राजकारणी आज तर समजतच नाही. त्याचं कारण सांगतो, तुम्ही आता दापीत तरी कोणी ऐकतं का तुमचं? काय राजकारण चाललं?
संस्कृती त्यांची संस्कृती सोडून द्या.
तुम्ही तुमचे घरातले दोन दोन चार चार पुढारी झाले, काय करणार ही पब्लिक काय करेल? जरा नीट टाळके ध्यानावर ठेवा, पुढच्या पिढीला काहीतरी चांगलं वळण लावा. हे वळण एकदम गलिच्छ चाललंय, हे चुकीचं आहे, सगळ्या गावावर परिणाम होतो याच्यामुळं. तुम्ही एक जणाचं नेतृत्व करा. आता योगायोग असा आहे, आजची परिस्थिती अशी, आपल्याला नामदारसारखा माणूस आपल्याला मिळाला, गावचा विकास करून घ्यायचा तर तुम्ही सगळ्यांनी मिळून तर करून घ्या ना. तुम्ही आपसात भांडणात मजात, याच्यात मजाच नाही, काहीच मजा नाही. हे फक्त मारामाऱ्या उठायचं, मी फार मोठा आहे, मला लय अक्कल आहे, तुला काही अक्कल नाही, तुम्हाला काहीच अक्कल नाही. जे जे उभे राहिले होते ना बोलायला, यांना काही अकली नाही. मी समजतो माझ्या मताने या पोरांना अकलीच नाही, यांच्या पुढाऱ्याला तर नाहीच नाही. काय चाललंय गावामध्ये? अरे पूर्वी दोनच माणसं होते, बाजीराव पाटील आणि हरिभाऊ शेठ. अख्खं गाव किती मस्त चालायचं, कोणी कोणाचे दुश्मन नाही, कोणाचे काही नाही, एकमेकाला सहकार्य अमुक तमुक करायचे. आता काय परिस्थिती आहे आपल्या गावची, नीट ध्यानात धरा जरा, आणि सगळे एकत्र या, एका विचाराने गाव चालवा जरा. या अशा मारामाऱ्या भानगडीचे हे चांगलं नाही, मला तरी पटत नाही. हे तुम्ही सुद्धा जरा बिनडोकावानी करू नका पोरो. उभे राहता काय विचारता, कोणाला काय बोलता. आज तो सेक्रेटरी कोणत्या लायकीचं, त्याला काय बोलतो, कोण कोणाला काय बोलतो, अरे काय विचित्रपणा.
कशा करता येईल? याच्यात काही फायदा होत नाही, उलट नुकसान होणार, एकमेकाचे भांडणं होणार, चालू राहणार. इथं बा हा बोलला मग माझ्या विरुद्ध तू तिथं बोलला, काय ते भांडणे. अरे कशा करता करू राहिले तुम्ही? आम्ही राजकारण केलं नाही, हे एकदम चुकीचं. या पोरांना जे नवीन बोलायला लागलं ना, बिंडोकपणाच बोलायला लागलं. शांतता धरा जरा, तुमच्याजवळ मस्त पैसा आहे, त्याचा उपयोग चांगला करा, भांडण मारामाऱ्यात करू नका, माझं हे म्हणणं आहे. आणि जरा पुढारींनी विनंती करतो, तुम्ही जे आपसात 7-8-10 जण आहे ना, हे उद्योग करू नका. कोणते उद्योग? कोणते उद्योग? पोलीस स्टेशनवर जाणं, संस्थांना दम देणं, नगरपालिकेला जाऊन ते साहेबाला देणं. अरे तुमच्यापेक्षा लय आकलीवान माणसं आहे तिथं, तुम्ही काहीच नाही आहे. कोण जास्त शिकेल सांगा बरं तुमच्यामध्ये? ते जे अधिकारी
IAS IPS आहे,
ISI, हा मोठमोठे अधिकारी,
कलेक्टर लेवलचे.
त्यांच्या बुद्धीची आणि तुमच्या बुद्धीची जर, हो दादा, एक मिनिट, यांच्या बुद्धीची आणि यांच्या बुद्धीची जर तुलना केली, हे कुणीकडे आहे आणि त्याच्या मागं तुम्ही हिंडायचं कशाला? तुम्हाला आकली तरी आहे का? पोरांना बी बोलते हे सगळ्यांना. हे दिगुनारा झाले, ते बांडार पाटील झाले, ही यांचे विचार पहा तुम्ही कशी उठले का ते काही म्हणलं का? त्यांना नाही संस्थेचं काही कळत, तुम्हाला लय कळत. उठायचे अरे काय आहे, काय घरचं आहे बाजार आहे काय किरकोळ बाजार आहे? चालले लगे उठले, कुणी उठायचं काही उठ, तुम्हाला लय आकली आहे का? हा, अरे काहीच अक्कल नाही. जो बोलतो ना इथं काही अक्कल नाही, त्याला बैठ बैठ मारलं तरी तो बसत नाही. अरे काय चाललं काय? तर व्यवस्थित जरा मीटिंग आणि गावच्या दृष्टीने मी बोललो, सगळ्यांनी नीट ध्यानात घ्या.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.